Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे, सामाजिक कार्यकर्ते मनोज जाधव यांनी अनाथ मुलांच्या बरोबर वाढदिवस साजरा करून दिला समाजाला एक वेगळा संदेश. धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मनोज जाधव यांना फोन करून शुभेच्छा दिल्या. तसेच धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील यांनीही त्यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या. तसेच तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व त्यांचे पुत्र मेघ राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज करून शुभेच्छा दिल्या. धाराशिव तालुक्यातील मेडसिंगा येथील सामाजिक कार्यकर्ते तथा समाजरत्न पुरस्कार प्राप्त असलेले मनोज जाधव यांनी आपला वाढदिवस धाराशिव शहरातील सह्याद्री अंकुर शिशुगृह या ठिकाणी अनाथ असलेल्या 1 वर्षाच्या आतील बालकांसोबत साजरा केला. तसेच त्यांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. आपला वाढदिवस साजरा करत असताना त्यांनी समाजाला एक दिशा देण्याचे काम केले असून त्यांच्या या अनोख्या वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धतीने रस्त्यावर वाढदिवस साजरा करून जनतेला त्रास देणाऱ्या तरुण पिढी पुढे आदर्श ठेवला असून सर्वांनी यापुढील काळात अनाथ आश्रमातच जाऊन किंवा सह्याद्री अंकुर शिशुगृहात जाऊन वाढदिवस साजरा करण्याचा सल्ला देखील त्यांनी यावेळी दिला. त्यांच्यासोबत पत्रकार आकाश नरोटे तसेच सह्याद्री हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर दिग्गज दापके देशमुख, पत्रकार सलीम पठाण, पत्रकार जुबेर शेख, पत्रकार जफर शेख, पत्रकार कुंदन शिंदे हजर होते. यानंतर शिक्षण महर्षी श्री सुभाषदादा कोळगे पतसंस्थेच्या कार्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव रामदास अण्णा कोळगे यांच्या हस्ते त्यांचा शाल, पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दैनिक एकमतचे पत्रकार सुभाष कदम पाटील, शीतल पवार, अनिकेत कोळगे, श्याम गंगावणे, अनिरुद्ध जवळगेकर, वैशाली जोशी इत्यादी उपस्थित होते. यानंतर त्यांच्या वर्गमित्रांनी रुईभर येथे मनोज जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी त्यांच्यासोबत अशोक पवार, संतोष वडवले, नबी शेख, प्रवीण कुलकर्णी, दत्ता जमदाडे, योगेश क्षीरसागर, महेश देशमुख, अरविंद उर्फ जान इंगळे आदी मित्रपरिवार हजर होता. तसेच त्यांचे जन्मगाव असलेल्या मेडसिंगा गावात सुद्धा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचा शाल, पुष्पहार, गुच्छ व प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष काकासाहेब शेलार, शिवसेनेचे नेते संभाजी फरताडे, रमण आगळे, दत्ता रणदिवे, गणेश शित्रे, पत्रकार समाधान भोरे, शहाजी आगळे, दीपक फरताडे, शुक्राचार्य शेलार, गोपाळ आगळे, पांडुरंग पाटील, उमेश रणदिवे, अनिल फरताडे, पंकज कदम यांच्यासह गावातील शेकडो लोकांनी त्यांना यावेळी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. यासह दिवसभरात फेसबुक, व्हॉट्सअप व फोनवरून तर प्रत्यक्ष भेटून त्यांना हजारो लोकांनी शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले. दिवसभर त्यांच्यावर शुभेच्छांचा व फुलांचा वर्षाव होत असल्याचे दिसून आले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक देखील नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.